नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात Maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भाने जो विकल्पाचा जो विषय आहे त्यावरती तुम्ही जर सोशल मीडियावरती पाहिलं तर बरेचसे असे मॅसेज तुम्हाला दिसतील आणि प्रॉब्लेम असा होतो की प्रत्येक मॅसेजमध्ये काहीतरी वेगळं सांगितलेलं असतं, त्यामुळे आपला गोंधळ होतो की नेमका विकल्प कशा पद्धतीने आपण समजून घ्यायचा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज मी तुम्हाला मी माझा स्वतःचा जो विकल्प भरलेला आहे तो मी विकल्प तुम्हाला दाखवणार आहे आणि तोच विकल्प मी का निवडला हे देखील स्पष्ट करणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन आपल्याला तात्काळ प्राप्त होईल. ठीक आहे, चला तर पाहूया. तर मित्रांनो, विकल्पाबाबत जास्त काही आज सांगणार नाही, कारण याच्यावरती आधारित माझ्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आहेत. सातव्या वेतन आयोगावरती टोटल बरे बरेचसे व्हिडिओ आहेत, त्याची प्लेलिस्ट आहे ती तुम्ही तुम्ही पाहू शकता. तर मी आ मी जो विकल्प स्वीकारलेला आहे, आता माझी कंडिशन मी तुम्हाला सांगतो. माझं म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या दरम्यान कोणत्याही प्रकारचा मला लाभ मिळालेला नाही. ठीक आहे, मग अशा वेळेला बऱ्याच आपण पाहिलं की यांना विकल्प जे निवडायचे असतात ते पुढील वेतनवाढीचा विकल्प निवडू शकतो किंवा एक जानेवारीचा विकल विकल्प निवडू शकतो. असे बरेचसे आपण याच्या आधी देखील सोशल मीडियावरती बरेचसे मॅसेज पाहिले किंवा अशा पद्धतीने सांगितलं जात आहे. ठीक आहे, निवडू शकतो, त्यात काही प्रॉब्लेम नाही. परंतु मित्रांनो, जरी तुम्ही एक जुलैचा विकल्प निवडला तरी तुमची त्यावेळेची जी वेतन निश्चिती आहे ही एक जानेवारी दोन हजार सोळाचे जे बेसिक असणार म्हणजे लगत पूर्वीचं त्यालाच दोन पॉईंट सत्तावन्नने गुणायचं आहे. एक जुलै दोन हजार एक जुलै दोन हजार सोळाच्या बेसिकला गुणायचं नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यावरती मी तुम्हाला दाखवणार आहे नेमकं काय आहे, कसं आहे ते गॅजेटमध्ये किंवा त्या अधिसूचनेमध्ये काय नेमकं दिलेलं आहे ते मी दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर हा माझा विकल्प आहे, नाव दिलेलं आहे उपशिक्षक आणि जे बाकीची जी काय माहिती आहे पे वेतन बँड पी बी एकमध्ये बसतो आणि ग्रेड जे रुपये आहे ते अठ्ठावीसशे ग्रेड वे आहे आणि पाच हजार दोनशे वीस हजार दोनशे हे जे श्रेणी आहे. त्यानंतर सुधारित वेतन संरचनेचा म्हणजे स्तर जो आहे तो दहा आहे. बाकी सगळी माहिती जी आहे ती सगळे आपण प्रॉब्लेम काहीच नाही, तिथेच कार्यालयाचं नाव वगैरे सगळं आपल्याला लिहायचं आहे. आणि खाली जो वेतन जे निवडायचं आहे आपल्याला म्हणजे विकल्प जो निवडायचा आहे तो मी एक नंबरचा निवडलेला आहे, तिथे पाहू शकता. जे हवं आहे ते ठेवायचं, नको असलेलं खोडायचं आहे, बाकीचं सगळं मी खोडलेलं आहे, खाली सही आणि ठीक आहे. अशा प्रकार प्रकारे हा विकल्प जो मी दिलेला आहे. आता हा विकल्प मी का निवडला, तर तुम्हाला सांगतो की एक जानेवारी दोन हजार सोळाचे जे बेसिक असतं त्याला आपण ग्रेड पे आणि बेसिकला दोन पॉईंट सत्तावन्न गुणून जे जी रक्कम येते ती आपण त्या एस टेनमध्ये जी असेल ती आपण काढतो, बरोबर. आणि बऱ्याच जणांचं असं मत आहे की जुलैचा जर आपण विकल्प निवडला म्हणजे वेतनवाढीचा <clears throat> तर आपल्याला जास्त म्हणजे त्यावेळीची जी बेसिक असणार म्हणजे वेतनवाढ मिळालेली बेसिक असणार त्याला गुणायचं आहे. तर मित्रांनो तसं नाही आहे. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता नियम जो अकरा आहे, या अकराव्या नियममध्ये काय सांगितलेलं आहे, पुढील वेतनवाढीच्या दिनांकापासून जर आपण विकल्प स्वीकारला म्हणजे वेतन संरचना आपल्याला जर करायची असेल तर त्याच्यामध्ये नियम सातच्या नियम एकच्या खंड अ नुसार वेतन निश्चिती करण्यात यावी असं सांगितलेलं आहे. आता नियम सात काय आहे तो स्क्रीनवरती पहा तुम्ही. तर नियम सात काय सांगतो की सुधारित वेतन संरचना प्रारंभिक वेतन निश्चिती हे कशा प्रकारे करण्यात यावी हा नियम सात सांगतो. त्याच्यामध्ये अ मध्ये काय म्हटलं आहे, सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तिथे काय उल्लेख केलेला आहे पाहू शकता. तर एक जानेवारी दोन हजार सोळा लगत पूर्वीचं जे बेसिक असेल त्याला दोन पॉईंट सत्तावन्न गुणायचं आहे. ही कन्सेप्ट आपली क्लिअर झाली, ठीक आहे. मग आता मला सांगा, तुम्ही एक जुलैचा जरी वे विकल्प स्वीकारला तरी तुमची वेतन निश्चिती ही एक जानेवारी दोन हजार सोळाच्याच लगतपूर्वीच्या बेसिकवर केली जाणार. हे तरी गोष्ट या ठिकाणी क्लिअर झाली, ठीक आहे. हे कोणासाठी, तर ज्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरापर्यंत कोणत्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी आहे. म्हणजे मी माझं वैयक्तिक तुम्हाला या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे आणि तुमच्या लक्षात आलं असेल. बाकी जे आहेत पदोन्नती वगैरे त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आहेतच, ते तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. तर बस एवढंच सांगायचं होतं की एक जानेवारी हा विकल्प मी स्वतः निवडलेला आहे, कारण त्याचा फायदा मी तुम्हाला सांगितला म्हणजे काय होणार आहे. आणि जर मी एक जुलैचा निवडला असता तर काय झालं असतं, तर सहा महिन्याचा जो फरक आहे तो मिळाला नसता, वेतन तेवढंच आलं असतं. जर एक जुलैचा विकल्प निवडला तरीच तेवढंच वेतन येणार आणि एक जानेवारीचा निवडला तरी तेवढंच येणार. मग फरक जो सहा महिन्याचा आहे तो त्या ठिकाणी लॉस आहे, त्यामुळे एक जानेवारीच मी निवडलेला आहे, ठीक आहे. तर बस आपल्या लक्षात आलं असेल आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye, take care.